परभणी जिल्हा या ठिकाणी दिनांक दहा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी एका माथेफिरूने भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मारकासमोर असलेल्या भारतीय संविधानाच्या प्रतिकृतीला दगड मारून काच फोडली. प्रतिकृतीला दगड मारून विटंबन करणाऱ्या माथेफिरूला घटनास्थळावर उपस्थित असलेल्या युवकांनी मारहाण करून पोलिसांच्या स्वाधीन केले आहे. प्रथमतः आम्ही सत्यशोधक लहुजी क्रांती सेना ही सामाजिक संघटना या संघटनेचा निषेध करत आहे आणि विटंबना करणाऱ्या माथेफिरूवर कठोर कार्यवाही करावी अशी मागणी करत आहोत. दिनांक अकरा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी परभणी शहरात बंद दरम्यान दगडफेक आणि जाळपोळ झाली आहे. त्या घटनेचे आम्ही समर्थन करत नाही. शांततेत निषेध नोंदवणे अपेक्षित असताना काही उत्साही तरुणांनी कायदा हातात घेण्याचा प्रयत्न करून शांततेत होत असलेल्या बंदला गालबोट लावले आहे. परंतु आता पोलिसांनी निरपराध जनतेची धरपकड सुरू केली आहे, ती अन्यायकारक आहे. ज्यांनी गुन्हा केला असेल तर त्यावर कार्यवाही करण्यास कुणाचाही आक्षेप असणार नाही, परंतु निरपराध जनतेला कोंबिंग करून आपण एक प्रकारे अन्याय करत आहात. म्हणून सर्व आरोपी आयडेंटिफाय होत नाहीत तो पर्याय कोम्बिंग ऑपरेशन थांबवावे. आवाज जनतेचा न्यूजसाठी प्रतिनिधी चंद्रकांत जगधने.
करायचा आहे लाईव्ह कार्यक्रम किंवा आहे कसले आंदोलन, जनसामान्यपर्यंत पोहोचेल आपला हक्काचा आवाज, आवाज जनतेचा. बातमी व जाहिरातीसाठी संपर्क करा स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर.